हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. श्रावण महिना चालू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये खूप वेगवेगळे सण हे येतात. अशा वेळेस घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये स्वादिष्ट आणि खमंग अशी तुम्ही मिठाई तयार करू शकता. इथे आपण सुक्या खोबऱ्याची आणि गुळापासून नारळाची वडी ही तयार केलेली आहे. चला तर मग ही वडी कशी बनवायची ते बघूया. हे बघा, इथे मी सुके खोबरे हे बारीक असे चिरून घेतलेले आहे. आता आपण ते मोठ्या मिक्सर जारमध्ये वाटून घेऊया. खोबरे हे किसून घेण्यापेक्षा या प्रकारे तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्या. हे बघा, इथे मी खोबऱ्याचा बारीक असा चुरा करून घेतलेला आहे. आता यामध्ये किती प्रमाणात गूळ वापरायचे हे ठरवण्यासाठी सर्वात अगोदर आपण हा खोबऱ्याचा किस मोजून घेऊया. इथे आपले दोन वाट्या खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे. त्याच वाटीने आता आपण गूळ मोजून घेणार आहोत. खोबऱ्याच्या निम्मे म्हणजेच एक वाटी इथे आपल्याला गुळाचे प्रमाण हे घ्यायचे आहे. आता यानंतर कढाईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊया आणि यामध्ये तयार केलेला खोबऱ्याचा किस हलकासा ब्राऊन कलरचा होईपर्यंत भाजून घेऊया. भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. हे बघा, इथे आपला हा खोबऱ्याचा किस छान असा भाजून तयार झालेला आहे. हलकासा ब्राऊन कलर या खोबऱ्याला आलेला आहे. आता यानंतर याच कढाईमध्ये आणखी एक चमचा आपण तूप टाकून घेऊया आणि यामध्ये एक वाटी गूळ टाकूया. या गुळाचा पाक न बनवता फक्त आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. हाही आपल्याला मीडियम फ्लेमवरच वितळून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर हा करपू शकतो आणि त्यामुळे वडीची टेस्ट ही छान लागणार नाही. हे बघा, इथे आपला हा गूळ वितळलेला आहे. यानंतर इथे मी अर्धा कप दूध घेतले आहे आणि यामध्ये दोन चमचे आपण मिल्क पावडर टाकूया आणि ही दुधामध्ये छान अशी मिक्स करून वितळलेल्या गुळामध्ये टाकूया. मिल्क पावडर ही ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालेल, पण खवा किंवा या प्रकारे मिल्क पावडर तुम्ही जर या वडीला वापरली तर त्याला छान असा टेक्स्चर येतो आणि स्वादही छान लागतो. हे बघा, इथे आता आपण हे नारळाचा किस या वितळलेल्या गुळामध्ये टाकून घेतलेला आहे आणि तो आता आपण छान असा मिक्स करून घेऊया. तीन चार मिनिट हे, हे मिश्रण असेच आपल्याला मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण विलायची पावडर टाकूया आणि ही यामध्ये मिक्स करून घेऊया.
आता यानंतर वडीसाठी लागणारे आपले हे मिश्रण तयार झाले आहे की नाही हे आपण चेक करून बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपले हे मिश्रण कढाईला अजिबात चिकटत नाही. याचाच अर्थ आपले हे मिश्रण आता तयार झालेले आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही या मिश्रणाचा थोडासा भाग हातावर घेऊन या प्रकारे त्याचा गोळा तयार करून बघा. जर त्याचा न तुटणारा आणि क्रॅक न जाता अगदी गोल गरगरीत असा गोळा तयार झाला तर याचाच अर्थ आपल्या वडीसाठी लागणारे हे मिश्रण तयार झालेले आहे. हे बघा, इथे मी एका ताटाला तूप लावून घेतलेले आहे आणि यावर आता आपण हे तयार केलेले मिश्रण ओतून घेऊया. आणि यानंतर हे सर्व मिश्रण तूप लावलेल्या भागावर आपण पसरवून घेऊया. मिश्रण हे गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने इथे मी हे पसरवून घेणार आहे.
हाताच्या साहाय्याने किंवा इतर कुठल्याही साहित्याने तुम्ही हे मिश्रण अगदी एकसारखे प्लेन थापून घ्या, त्यामुळे वडीचा टेक्स्चर हा छान येतो आणि गरम असतानाच आपण हे करू शकतो. हे बघा, इथे मी हे मिश्रण छान असे सेट करून घेतलेले आहे. आता यावर तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता.
इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहे. आता हे मिश्रण मीडियम गरम असतानाच आपल्याला याला कट देऊन घ्यायचे आहे. इथे आपण स्क्वेअर शेपमध्ये ही वडी कट करणार आहोत. हे बघा, इथे मी हे स्क्वेअर शेपमध्ये कट देऊन घेतलेले आहे. आता हे मिश्रण आपण एक ते दीड तास थंड होण्यास ठेवूया. हे बघा, एक दीड तासानंतर कट केलेल्या भागावर आणखी प्रेस करून आपण या वड्या सेपरेट करून घेऊया. वडीसाठी लागणारे मिश्रण हे आपले अगदी परफेक्ट असे तयार झाले होते, त्यामुळे आपल्या या वड्या तुम्ही बघू शकता अजिबात तुटलेल्या नाही, सहज त्या आणि छान अशा निघत आहे. इथे आपल्या या वड्या आता तयार झालेल्या आहे. आता आपण त्या प्लेटमध्ये काढूया. हे बघा, गूळ आणि खोबऱ्यापासून अगदी हेल्दी अशी आपली इथे ही नारळाची वडी तयार झालेली आहे. कोणत्याही सणाला तुम्ही अगदी कमी साहित्यात घरच्या घरी ही वडी तयार करू शकता. आता आपण ही वडी कशी बनली आहे ते चेक करून बघूया. हे बघा, इथे तुम्ही वडीचा टेक्स्चर बघू शकता, किती सुंदर अशी ही वडी इथे दिसत आहे. आता आपण ती तोडून बघूया. हे बघा, अगदी मऊसूद आणि एकदम सॉफ्ट अशी आपली ही वडी इथे तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हीही या प्रकारे नारळाची वडी बनवून बघा आणि ती कशी बनली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझी ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान खमंग अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.